घरात आणि तिजोरीत धनवर्षा होईल, मेहनतीचे फळ मिळणार. एक असा दिवस नक्की येईल. तुमच्या कुंडलीत धन योग निर्माण होत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, जे लोक मेहनत करतात आणि आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना एक दिवस नक्कीच यश मिळते. आता तुमच्या मेहनतीचे फळ दिसू लागणार आहे. कोणतीही अडचण आता तुमच्या मार्गात येणार नाही. भगवान श्रीकृष्ण तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणण्यासाठी तयार आहेत. तुमच्या जीवनातील काळे दिवस संपण्याच्या मार्गावर आहेत. आता तुमच्या घरात आणि तिजोरीत धनवर्षा होईल. मात्र काही लोकांचा त्याग करावा लागेल, कारण त्यांच्यामुळे तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे येत होते. प्रिय मित्रांनो, ज्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवता तेच कधी कधी तुमच्या मार्गात काटे टाकतात. त्यामुळे आता तुम्हाला सावध राहावे लागेल. पुढील दोन दिवसांत तुमचे जीवन एका नवीन दिशेने वळणार आहे. भगवान श्रीकृष्ण तुमच्या कुंडलीत मोठे परिवर्तन दाखवणार आहेत. तुम्हाला आता यश मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे संपूर्ण फळ मिळेल. तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टींची तुम्ही नेहमीच इच्छा केली होती त्या आता तुम्हाला मिळणार आहेत. तुमचा काळ बदलणार आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देणार आहात. जर सध्या तुमच्या नशिबाने तुमची साथ दिली नसेल तर चिंता करण्याची गरज नाही. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा तुमच्या नशिबात मोठे चमत्कार घडतील. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी तुमचे सर्व चांगले कर्म पाहिले आहे. त्यामुळे आता तुमच्या स्वप्नांची पूर्तता होणार आहे. तुमच्या हृदयात आनंदाची लहर येईल. तुम्हाला स्वतःच वाटेल की जेव्हा भगवान देतात तेव्हा भरभरूनच देतात. आता तुमच्या घरात भरभराट होणार आहे. ज्या आनंदाने तुमचे घर पूर्वी गजबजलेले होते तो आनंद आता पुन्हा परतणार आहे. येत्या दोन दिवसात तुमच्या कुंडलीत धन योग निर्माण झाला आहे आणि पैशासंदर्भातील सर्व समस्या दूर होणार आहेत. असे म्हणतात की जे लोक इतरांसाठी चांगले विचार करतात त्यांना कधीही दुःख भोगावे लागत नाही. जर तुम्ही नोकरीसाठी खूप दिवसांपासून संघर्ष करत होता पण यश मिळत नव्हते, तर आता तुम्हाला उत्तम नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्हाला व्यवसायात नुकसान होत असेल तर आता तुमचा व्यवसाय चारपट वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या आनंदावर ज्यांनी दृष्टी ठेवली होती त्यांचे प्रयत्न आता निष्फळ ठरणार आहेत.
तुमच्या शत्रूंचे आता मोठे नुकसान होणार आहे, कारण भगवान त्यांना त्यांच्या कर्मांची शिक्षा देणार आहेत. प्रेमी युगुलांसाठी येणारे दोन दिवस अत्यंत शुभ ठरणार आहेत, कारण त्यांना मोठी आनंददायक बातमी मिळू शकते. भावनिकदृष्ट्या देखील हा काळ खूप सक्रिय राहील. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही कोणत्या लक्ष्याच्या दिशेने वाटचाल करत असाल तर आता त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या दैनंदिन कामांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमची ऊर्जा योग्य दिशेने लावा, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात मोठा फायदा होईल. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा आणि अनावश्यक खर्च टाळा. कोणत्याही व्यक्तीवर अंधविश्वास ठेवू नका, अन्यथा तुम्हाला नुकसान होऊ शकते. विद्यार्थी आपल्या परीक्षांवर लक्ष केंद्रित करा, अन्यथा तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. खाजगी नातेसंबंधांमध्ये सुधारणा होणार असून तुमची मेहनत फळ देणार आहे. प्रशासन क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा राहील. वरिष्ठ अधिकाऱ्यांची साथ मिळेल आणि जुन्या समस्यांमध्ये सुधारणा होईल. जर एखादी समस्या तुम्हाला खूप काळापासून त्रास देत असेल तर आता त्यापासून तुम्हाला सुटका मिळेल. अहंकारयुक्त बोलण्यापासून सावध राहा, कारण ते तुमच्यासाठी अडचणींचे कारण ठरू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना उत्तम संधी मिळू शकते. आपल्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांसोबत संबंध गोड ठेवा, कारण घाईघाईने घेतलेल्या निर्णयांमुळे तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो. कार्यरत लोकांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल राहील. टीम वर्कमध्ये काम करणाऱ्या लोकांना यश मिळेल आणि परस्परांमध्ये सहकार्याची भावना वाढेल. उत्पन्नात वाढ होईल, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. मामा पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांची रुची वाढेल. अनावश्यक चिंता करणे टाळा आणि कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात विचारपूर्वक करा. जर तुमच्या मुलाच्या करिअरमध्ये काही अडथळे असतील तर जोडीदारासोबत चर्चा करून त्यावर तोडगा काढू शकता. धनसंबंधी बाबतीत हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे आणि तुम्हाला मेहनतीचे संपूर्ण फळ मिळणार आहे. घरामध्ये लोकांचे येणे जाणे सुरू राहील, त्यामुळे वातावरण आनंददायक राहील. जर तुम्ही पूर्वी कोणाला उधार दिले असेल तर ते पैसे आता परत मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या लोकांनो, संपत्तीविषयक बाबतीत अडचणी असलेल्या लोकांसाठी हा काळ सकारात्मक असेल.
एखादा जुना प्रलंबित विषय आता सुटण्याची शक्यता आहे. कोणालाही उधार देण्यापासून सावध रहा आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही नवीन संपत्ती खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल राहील. व्यापाऱ्यांनी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा आर्थिक अडचणी येऊ शकतात. बँक किंवा संस्थांकडून कर्ज घेऊ इच्छिणाऱ्या लोकांसाठी हा काळ शुभ राहील आणि त्यांना सहजपणे आर्थिक सहाय्य मिळू शकेल. जुनी अडकलेली कामे आता पूर्ण होण्याचे संकेत आहेत. प्रतिष्ठेच्या क्षेत्रात तुम्हाला मोठे यश मिळेल आणि तुमची सामाजिक ओळख वाढेल. व्यापाऱ्यांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना पूर्वीच्या समस्यांपासून मुक्ती मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, विद्यार्थ्यांना अभ्यासावर अधिक लक्ष द्यावे लागेल. मित्रांच्या स्थितीबाबत तुम्ही चिंतेत राहू शकता, ज्यामुळे आर्थिक मदत करावी लागू शकते. मात्र एकूणच आर्थिक स्थिती मजबूत राहील. कुटुंबातील वातावरण आनंददायक असेल, पण अनावश्यक खर्च टाळा आणि आरोग्याची विशेष काळजी घ्या. रक्तसंबंध मजबूत होतील आणि कार्यक्षेत्रात तुमच्या प्रतिष्ठेत वाढ होईल. मातापित्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांसाठी हा दिवस विशेष लाभदायक ठरणार आहे. आपल्या कृतीमुळे तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. तुमच्या मेहनतीचे फळ लवकरच तुम्हाला मिळेल. तुमच्या जीवनात नवे पर्व सुरू होणार असून यश तुमच्या पावलांशी जोडले जाईल. सिंह राशीच्या लोकांनो, प्रेमसंबंधांबाबत बोलायचे झाल्यास हा काळ तुमच्यासाठी गोडवा निर्माण करणारा असेल. जर तुमच्या नात्यात काही अडथळे आले असतील तर आता ते दूर होण्याची शक्यता आहे. तुम्हा दोघांमध्ये एक नवीन परस्परसमज तयार होईल आणि नाते पूर्वीपेक्षा अधिक दृढ होईल. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी एखादी महत्त्वाची गोष्ट शेअर करायची असेल तर त्यासाठी हा काळ अनुकूल आहे. जे लोक आपल्या जोडीदारापासून काही गैरसमजांमुळे दूर गेले होते ते आता पुन्हा एकत्र येऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ अतिशय चांगला आहे. जर तुम्ही काही आजार किंवा शारीरिक त्रासाने त्रस्त असाल तर आता तुम्हाला त्यातून दिलासा मिळणार आहे. तुम्ही तुमच्या आहारावर विशेष लक्ष द्यावे आणि तुमची दिनचर्या संतुलित ठेवावी. जर तुम्ही बराच काळ एखाद्या आजाराने त्रासले असाल तर आता तुम्हाला नव्या ऊर्जेचा अनुभव येईल आणि तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल.